यंदाची सोलापूर महानगरपालिका निवडणूक विकास नव्हे तर गोंधळाचा महासंग्राम ठरण्याची शक्यता अधिक आहे. त्याला कारण आहे मंगळवारी अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी झालेला अभूतपूर्व असा राडा.
सोलापूर महापालिकेची यंदाची निवडणूक म्हणजे रस्ते, पाणी, ड्रेनेज यांची लढाई नाही, तर ही निवडणूक आहे उमेदवारीची, AB फॉर्मची, पत्ता कटची आणि बंडखोरीची. अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवसापासूनच सोलापूरचं राजकारण थेट रस्त्यावर आलंय. नेते धावतायत, कार्यकर्ते संतापलेत आणि मतदार मात्र सगळं शांतपणे पाहतोय. भाजप हा शिस्तीचा पक्ष, पण यंदा शिस्तच गायब. शिस्त, संघटन आणि नियोजनासाठी ओळखल्या जाणाऱ्या भाजपमध्येच यंदा उमेदवार शेवटच्या क्षणापर्यंत बदलले. समर्थकांची धावपळ आणि जुने निष्ठावंत कार्यकर्ते झाले नाराज. सुरेश पाटील, राजेश काळे यांच्यासारख्या नेत्यांचा पत्ता कट, तर काही प्रभागांमध्ये थेट बंडखोरीची भाषा. बुधवारी छाननीपर्यंत भाजपच्या अनेक उमेदवारांना माहीत नव्हतं की आपल्या अर्जासोबत AB form जोडला गेला की नाही. थोडक्यात काय, तर भाजप बाहेरच्या विरोधकांशी कमी आणि आतल्याच नाराजीशी जास्त झुंजतोय. ही नाराजी मतदानापर्यंत टिकली तर भाजपलाच त्याची मोठी किंमत मोजावी लागेल हे स्पष्टपणे दिसतंय. आता वळूया राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडं. इथं तर AB फॉर्मचं भूत प्रत्येक इच्छुकाच्या मानगुटीवर बसलंय. एकाच जागेवर अनेक इच्छुक, फोनवरून निरोप दिले गेले पण प्रत्यक्षात फॉर्म हातातच आला नाही अशी उघड तक्रार. दोन गट, दोन सूचना आणि कार्यकर्त्यांचा प्रचंड गोंधळ. संघटन शक्ती दाखवायच्या ऐवजी इथं अंतर्गत विसंवादच उघड उघड समोर आलाय. काँग्रेसनं 45 उमेदवार दिले, पण जिथं ताकद होती तिथंही महाविकास आघाडी टिकवण्यासाठी काही जागा थेट सोडल्या. याचा फायदा कुणाला, तर स्थानिक अपक्षांना आणि मित्रपक्षीय उमेदवारांना. म्हणजे काँग्रेस मैदानात आहे पण जिंकण्यासाठीची आक्रमकता दिसत नाही. उद्धव सेनेची अखेर 30 उमेदवारांची यादी जाहीर झाली, पण काहींनी पक्ष सोडला, काही इतर पक्षांकडे गेले, तर काही अजूनही नाराजच राहिले. म्हणजे कागदावर यादी तयार, पण मनात अजूनही अस्वस्थता. उद्धव सेनेच्या 2 जिल्हा प्रमुखांनी डायरेक्ट भाजपमध्ये प्रवेश केला. एका जिल्हा प्रमुखांच्या पत्नीला भाजपची अधिकृत उमेदवारी ऐन मोक्याच्या क्षणी बहाल करण्यात आली, तर दुसऱ्या जिल्हा प्रमुखांच्या गळ्यात भाजपच्या उमेदवारीची माळ शेवटच्या क्षणी टाकण्यात आली. सहसंपर्क प्रमुखांच्या सुकन्येलाही भाजपची अधिकृत उमेदवारी मिळाली.
यामध्ये सर्वात कहर झाला तो उद्धव सेनेच्या संपर्क प्रमुखांच्या बाबतीत, ज्यांच्याकडं स्थानिक नेते आणि कार्यकर्ते गाऱ्हाणं मांडणार होते, यांनीच पक्ष बदलला आणि मंगळवारी त्यांनी शिंदे सेनेत प्रवेश केला. AB फॉर्मचा इतका गोंधळ झाला की शेवटी आयुक्तांनाच हस्तक्षेप करावा लागला. या सगळ्या गोंधळात महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी थेट अहवाल मागवला. यामुळं प्रश्न निर्माण होतो की निवडणूक प्रक्रिया खरंच पारदर्शक आहे का, की पक्षांतर्गत गोंधळ मतदारांपर्यंत पोहोचलाय? हा प्रश्न आता थेट मतदारांच्या मनात आहे. या निवडणुकीत खरे किंगमेकर बंडखोर आणि अपक्षच ठरण्याची अधिक शक्यता आहे. या निवडणुकीत मोठे पक्ष एकमेकांशी कमी आणि स्वतःशीच जास्त भांडताना दिसत आहेत. याचाच फायदा होणार बंडखोरांना आणि अपक्ष उमेदवारांना. हेच उमेदवार यंदाचे खरे किंगमेकर ठरण्याची शक्यता आहे. शेवटचा सवाल, मतदार काय म्हणतोय? ज्या उमेदवारांना स्वतःचा निर्णय घेता येत नाही ते शहराचा निर्णय कसा घेणार? कोणत्याही पक्षाला स्पष्ट बहुमत मिळणं यंदा कठीणच दिसतंय. निकाल धक्कादायक लागू शकतात आणि निकालानंतर होणाऱ्या घोडेबाजाराची चर्चा आत्तापासूनच सुरू होण्याची चिन्ह आहेत. सोलापूरकरांनो, ही निवडणूक विकासाची नाही, तर ही आहे गोंधळातून योग्य निर्णय घेण्याची परीक्षा. या सगळ्या गोंधळातून मतदार राजा नेमका कुणाला बाहेर काढतो हे पाहणं आता खरंच औत्सुक्याचं ठरणार आहे.